नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा माल दाखवण्याचं कारण म्हणजे आता आपण ह्या बागेवर बोललेलो आहे आधी, याची थोडीशी माहिती तुम्हाला आधी देऊन देतो. तर याच्यामध्ये काय आहे की हा सोळाशे झाडाचा प्लॉट आहे, तुम्ही आधी याचे व्हिडिओ बघितलेले आहे. ह्याच्यात आपण हा बाग एकावन्न रुपये किलोनी सरसकट दिलेला आहे. सरसकट म्हणजे आता हे जो माल राहिला आहे सरसकट, ह्याची छाटणी चालू आहे. म्हणजे मागच्या पाच दिवसापासून याला इकडून माल तुटून गेलेला आहे, जो की त्यांना पहिल्या टप्प्यात तोडायचा होता. त्याच्यानंतर हा माल असा हिरवा माल, काही पिवळा छोटा माल ज्याची साईज अजून खास आलेली झालेली नाही, असा त्यांनी शिल्लक ठेवलेला आहे व्यापाऱ्यांनी. आणि याच्यामध्ये ते परत एक दहा पंधरा दिवसांनी परत येता येणार ह्याची साईज झाल्यावर. अशा प्रकारे यांनी काही हिरवा माल ठेवलेला आहे. बघा, ही साईज साईज एक नंबर आहे, फक्त हिरवा असल्यामुळे राहिला. तर आपण पहिली छाटणी केल्यावर आता झाडाचा लोड कमी झाल्यामुळं परत हे पोसायला याला मदत होणार आहे. ह्या झाडाचा बऱ्यापैकी माल निघाला आहे, बघा, फक्त तो वायबार राहिला आहे. समोरच्या झाडाचा बऱ्यापैकी माल निघाला आहे, ह्याचा बऱ्यापैकी माल निघाला आहे, ह्याचा ह्याचा म्हणजे माल बऱ्यापैकी तुटला आहे काही झाडांचा, काही झाडांना अजून बरंच माल शिल्लक आहे. आणि इथे आपण जे टार्गेट धरलं होतं शंभर टन, माझा जो एकावन्न रुपयांनी सरसकट दिला आहे टार्गेट शंभर टन, असा जो तुम्ही मागचा व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यामधलाच हा व्हिडिओ आहे. हा माल शिल्लक राहिलेला आहे मागं, अशा प्रकारे माल शिल्लक राहिलेला आहे. बघा, त्या दिवशी भरपूर भरलेले झाडं होते, आता माल कमी झालेला आहे. तर याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास एक दोन तीनशे झाडं राहिलेले आहे तोडायचे. बाकीच्या सगळ्या झाडांचा माल तुटणं चालूच आहे, आजही तुटणं चालूच आहे. तर याच्यामध्ये आतापर्यंत तेवीस पिकअप म्हणजे आपण धरू बावीसशे बावीसशे किलोच्या एक पन्नास टनाच्या आसपास माल हार्वेस्ट झाला आहे आतापर्यंत. ह्याच्यामध्ये पन्नास टन माल आपण आतापर्यंत हार्वेस्ट झाला आहे आणि त्यातले तीनशे झाडं अजून शिल्लक आहे. त्याच्यातून जवळपास वीस टनाचं वीस ते बावीस टनापर्यंत आपण टार्गेट अजून धरलेला आहे की अजून ह्याच टप पहिल्या टप्प्यामध्ये वीस ते बावीस टन माल निघेल. म्हणजे पन्नास आणि वीस सत्तर टन आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये निघतोय. आणि आता जो हा असा राहिलेला आहे ह्याच्यामध्ये माल तुटून गेलेला आहे. तुटल्यानंतर सुद्धा जो हा शिल्लक राहिला आहे तर हा किती असेल हा शेतकरी बांधवांनी अंदाज पकडा. सोळाशे झाडं आहे आपल्याजवळ, प्रत्येक झाडाला पन्नास पन्नास किलो माल तर नक्की असेल. तीस टन तर माल डोळे झाकून भरायला पाहिजे अजून. आणि त्याच्यानंतर आपण जर ह्याला साईज अजून क्वालिटी झाली, आता साईजसाठी काय केलेलं आहे ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, त्याच्यामुळं पुढची माहिती खूप महत्त्वाची आहे औषधाबद्दल. त्याच्यात थोडीशी आपण शेतकऱ्याकडून माहिती घेऊया. तर ज्यांना जे संत्रा बागायतदार आहे, मृग बागायतदार आहे किंवा आंबे बागायतदार आहे आणि नियोजन साईजसाठी काय करावं, कसं करावं, ह्याच्यासाठी जर तुम्हाला सखोल माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे जेणेकरून पूर्ण समजेल. बऱ्याच लोकांची कंप्लेंट आहे की मी पूर्ण माहिती देत नाही, चांगली माहिती देत नाही, किंवा चांगली माहिती देत नाही म्हणजे अपुरी माहिती देतो. ॲक्च्युली मी जास्त औषधावर बोलत नाही, त्याचं कारणही बरेचसे आहे, बऱ्याच लोकांचा गैरसमज होतो. पण काही काही अशा औषधं असतात की जे सर्व लोकांपर्यंत पोचले पाहिजे, त्यांना त्याची माहिती भेटली पाहिजे, त्याच्यामुळं मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांना हे बघा, असं थोडं इथे एक नुकसान पाहायला मिळतं आहे, कारण मालाच इतका ओव्हरलोड होता की शिडी लावली की असे फळं गळतात तोडताना. तर ते आता आपल्याला अवॉइड करावं लागेल अशा गोष्टी. बघा, काही चांगले फळं पण गळतात, ते तोडणीवाल्यांवर डिपेंड असते, कोण कशी शिडी लावतंय, कोण कसं तोडतंय. तर याच्यामध्ये आपण काय करणार आहे की काही चांगला चांगला माल वेचून आपण नगर मार्केटला किंवा इथल्या लोकल मार्केटला पाठवतोय, काय जे काय रेट त्याची किंमत मिळेल आपल्याला. आणि दुसरा एक आपल्याला इथे जागेवर पंक्चर फळ म्हणजे जे फुटलं वगैरे फळ आहे सगळं इथे पन्नास रुपये कॅरेटने आपण असं फुटलेलं दे देणार आहे, ते घेऊन जाणार. अशा प्रकारे त्याचा आपण विल्हेवाट लावणार आहे. बघा, चांगले चांगले फळं गळत आहे, पण सगळं आता हे सगळं शेतकऱ्याला सहन करायचं आहे, कारण आपण पहिल्या टप्प्यात एक दोन नंबर एक दोन तीन नंबरच घेणार आहे. तर एक दोन तीन नंबर घेतल्यामुळं बाकीचा माल मागं ते स्वतःच नेणार, पण असा माल गळतोच.